हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण मस्त असे chokalet बनवणार आहोत, ते पण एकदम सिंपल व सोप्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने आपण छान असे chokalet तयार करणार आहोत. chokalet तयार करण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया. दोन चमचे मिल्क पावडर, दोन चमचे कोको पावडर, काजू बदामची पावडर आणि पिठी साखर ह्या चार गोष्टी घेतलेल्या आहेत. आता हे एक मिक्सरचं भांडं घेऊ आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोको पावडर घालायची आहे. कोको पावडर घातल्यानंतर आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे. त्यानंतर आपण काजू बदामची पावडर पण ॲड करूया. आणि आता आपण आपल्याला chokalet जेवढे गोड बनवायचे त्यानुसार इथे पिठी साखर पण घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. chokalet हे गोडच असतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. मी इथे तीन चमचे मोठे पिठी साखर घालत आहे. पिठी साखर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. साजूक तूप आपण घालणार आहोत. तुम्ही तुपाच्या ऐवजी सा बटरसुद्धा मेल्ट करून वापरू शकता. एकदम मस्त असे chokalet आपले तयार होतात. यामध्ये आता आपण तीन चमचे साजूक तूप घालूया. तीन चमचे तूप घातल्यानंतर आता आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरवरती छान फिरवून घ्यायचे. आपण इथे गॅसचा वापर न करता हे मस्त असे chokalet आपण बनवणार आहोत आणि खूप भारी असे chokalet तयार होतात. इथे बघा, हे फिरवून घेतल्यावर असं मस्त जाडसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता परत आपल्याला यामध्ये तूप ॲड करायचं आहे. आता यामध्ये आपण अजून तूप घालूया. आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण तूप किंवा बटर इथे वापरायचं. एक तीन चमचे आपण इथे परत तूप घातलेलं आहे. तुम्ही त्याचप्रमाणे बटर इथे चमच्याच्या अंदाजाने वापरू शकता. आता हेच परत मिक्सरवरती फिरवून घेऊ आणि आपलं छान मिश्रण तयार करून घेऊ. बघा, chokalet बनवण्यासाठी मस्त असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम मस्त असं बॅटर हे आपलं रेडी आहे chokalet बनवण्यासाठी. अशाच पद्धतीने आपण chokalet बनवताना असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे हे मिश्रण चॉकलेटचं. आता एक मोल्ड घेऊया. मोल्डमध्ये आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरसुद्धा लावून घेऊ शकता. हे सर्व आपण आता यामध्ये लावून घेणार आहोत आणि मग बाकीची प्रोसेस करूया. एकदम मस्त अशी रेसिपी आहे बघा. इथे आपण कुठल्याही प्रकारचं डार्क campaunt chokaletसुद्धा वापरलेलं नाही आहे. मस्त असे कोको पावडरपासून एकदम सिंपल सोप्या पद्धतीने आपण chokalet बनवलेले आहेत. यामध्ये बघा, मी सर्व मोल्डमध्ये तूप लावून घेतलेलं आहे. आता जे चॉकलेटचं मिश्रण आहे ते आपण यामध्ये भरून घेणार आहोत. आता एका चमच्याच्या साहाय्याने आपण थोडं थोडं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सर्व भरून घेत आहे मोल्डमध्ये. आता हे आपण असं भरून घेऊया.
सर्व याच्यामध्ये आपल्याला छोट्या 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 चमच्याने असं छान भरून घ्यायचं आहे मोल्ड. आणि मग आपल्याला हे सेट करण्यासाठी एक तीन ते चार तास फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. तीन ते चार तासात आपले chokalet छान असे सेट होतात. मस्त असं आता हे आपण भरून घेऊया आणि खूप भारी आणि मस्त तयार होतात chokalet. एकदम स मस्त सॉफ्ट आणि मस्त असे chokalet तयार होतात. नक्की करून बघा तुम्ही पण ही रेसिपी. आता हे सर्व आपण अशा पद्धतीने भरून घेणार आहोत. हे सर्व भरून घेतल्यानंतरून बघा असं तयार झालेलं आहे हे आपलं मोल्ड. आता हे आपण थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं टॅप करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला टॅप करायचं आणि मग हे सेट करण्यासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा हे छान असं भरून झालेलं आहे, टॅप पण करून घेतलेलं आहे आपण आणि आता हे chokalet बनवण्यासाठी रेडी आहे. आता हे आपण फ्रीजरमध्ये ठेवूया. मी इथे फ्रीजरमध्ये ठेवून घेतलेलं आहे. आता एक तीन तासानंतरून आपण पाहूया की आपले chokalet कसे तयार झालेले आहेत. आता तीन तासानंतरून मी chokalet काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे chokalet इथे सेट झालेले आहेत मोल्डमध्ये आणि एकदम इझिली निघतात मोल्डमधून chokalet. त्यामुळे नक्की तुम्ही अशा पद्धतीने ही चॉकलेटची रेसिपी करून बघा. आता हे मोल्डमधून आपल्याला एक एक chokalet काढून घ्यायचं आहे. आता आपण chokalet काढून घेऊया. बघा किती छान असं आपलं chokalet तयार झालेलं आहे. मस्त असे chokalet इथे तयार झालेत आणि छान सेट पण झालेले आहेत बघा. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया chokalet आणि नंतर एका बरणीमध्ये ठेवून आपण छान असे chokalet एन्जॉय करू शकतो. बघा मुलंसुद्धा खूप आवडीने खातात हे chokalet आणि एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो. एक एक करत बघा मी सर्व chokalet आपले काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे chokalet आपले तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण हे सर्व chokalet काढून घेऊया. असे सर्व बघा आपण chokalet काढून घेत आहे. एकदम मस्त झाले, तुम्ही पाहू शकता शेपसुद्धा व्यवस्थित आलेला आहे. एवढे छान असे आपले chokalet तयार झालेले आहेत. आता chokalet आपल्याला बाजारातून आणायची गरजच नाही. मस्त असे आपण घरच्या घरी असे छान chokalet बनवू शकतो आणि मुलांसोबत आपण सुद्धा मस्त एन्जॉय करू शकतो. नक्की करून बघा ही रेसिपी चॉकलेटची. आता हे बघा एक एक करत हे सर्व मोल्डमधून आपण काढून घेत आहे आणि डिशमध्ये ठेवत आहे. हे मी तुम्हाला एक chokalet कट पण करून दाखवणार आहे की किती मस्त असं आपलं chokalet तयार झालेलं आहे. बघा हे पहा, आपण आता सर्व chokalet इथे काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त असे chokalet आपले तयार झालेले आहेत आणि त्यांचा जो शेप आहे तो सुद्धा किती छान आलेला आहे. आहे का नाही मस्त अशी चॉकलेटची ही रेसिपी. बघा किती छान असे chokalet आपले तयार आहेत.
आता आपण हे chokalet एका बरणीमध्ये ठेवून मस्त एन्जॉय करणार आहोत मैत्रिणींनो. आता यातलं एक chokalet मी तुम्हाला कट करून दाखवत आहे की आपले chokalet बघा किती छान तयार झालेले आहेत. इथे आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं chokalet इथे तयार आहे. आता छान आपण हे एका बरणीमध्ये भरून घेऊ आणि मस्त एन्जॉय करू. कशी वाटली तुम्हाला ही चॉकलेटची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.